आपल्या पक्षाने हिंदुत्वाचा मुद्दा सोडला अशा प्रकारचा अपप्रचार विरोधकांकडून केला जातोय, त्याला योग्य तो प्रतिवाद करा अशा सूचना Uddhav Thackeray ंच्या माजी नगरसेवकांना केलेल्या आहेत. शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेने मुंबई महानगरपालिका निवडणुकीत लोकांपर्यंत पोहोचवा. हिंदुत्वासाठी Shiv Sena आधी आधीही लढत आहे, उद्याही लढत असेल आणि पुढेही लढत राहणार असं Uddhav Thackeray ंनी सांगितलेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर Uddhav Thackeray ंनी मिशन मुंबई सुरू केलेलं आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाची मातोश्रीवरती महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. मुंबईतील माजी नगरसेवक या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. बैठकीमध्ये माजी नगरसेवकांना Uddhav Thackeray यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर हिंदुत्वाचा नारा मुंबई पालिका निवडणुकीत लोकांपर्यंत पोहोचवा असं Uddhav Thackeray ंनी सांगितलंय. हिंदुत्वासाठी Shiv Sena लढत होती, लढत आहे आणि यापुढे सुद्धा लढेल. हिंदुत्वाचा मुद्दा सोडल्याचा अपप्रचार सुरू आहे, त्याला योग्य तो प्रतिवाद करा. निवडणुकीसाठी कामाला लागा. मुंबई महानगरपालिका आपल्याला जिंकायची आहे.